मोरजी मैदानाची स्थिती अत्यंत चिंताजनक आहे, तरी देखील क्रीडा खात्याकडून मैदानाच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानं स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मैदानाच्या खराब अवस्थेमुळे स्थानिक खेळाडूंना तसंच व्यावसायिक क्रीडा उपक्रमात अडचणी येत असून प्रशासनानं तातडीनं यावर उपाययोजना करणे आवश्यक आहे. क्रीडा मंत्र्यांनी 2 वर्षापूर्वी याची दखल घेणार असल्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्याप कोणतेही पाऊल उचलण्यात आलेले नाही.
ग्रावंडाची स्थिती म्हणजे पळय, आमच्या मोरजेन हो लाडको एकूच आहा अपुरबायेचो आमचो ग्रावंड आनी तेची वेवस्था कशी जाल्या ती गोवोरमेंटाक दाखोवपाची, मिडिया थ्रू दाखयता, कित्याक सगळे हे केन्ना कोसळोन पडत सांगूंक जायना. जेन्ना बांदलेलो न्हू तेन्नाच तेंच्यांनी ते मेंटेनन्स केलां आसतलें आनी केन्नाच मेंटेनन्स करूंक ना. कित्याक आतां भुरगीं आमचे खेळोंक येता, हे सगळे सरये तुटलेले आहा, सगळे रिपेरींग आहा, सगळे कांयच ना हेका सकयल वयर चडटले जाल्यार सिडये पासून हे जाल्लेले आहा. आतां गोवोरमेंटान हेचेर लक्ष दिवपाचो आनी आमच्या आमदारा कडेन, लोकल आमच्या मांद्र्याच्या MLA कडेन मागता कितें हेचेर लक्ष दी आनी हेचेर काम करून घे. भुरग्यांक आमचे खेळोंक जाय आनी ग्रावंड खंय ना. भुरगीं हांगा खेळटना कितें सरये बिरये लागले जाल्यार तेका जबाबदार कोण? आं, हे ऑथॉरिटी खंय आहा हेचेर? हेचेर कित्याक एक्शन घेयना? कित्याक हो ग्रावंड बांदला आनी तोच दिला? नाल्यार कोणाक प्रायवेट कोणाक पंचायतीक तरी दिवपाचें, बाबा तुमी ग्रावंडाचें मेंटेनन्स करा, कितें करा, पंचायत करतली. नाल्यार लोकल आमचे कोण फुटबॉल कोण कोच आहा कितें आहा तांकां घेया, कमिटीन घेया आनी ते करून दिया तांकां. अशी वाट लावं नाका. हे आमचे गोवा लोकांचो पयसो हो, गरिबांचो पयसो असो बरबाद करूं नाका. आतां नॅशनल टिमी करता, नॅशनल गेमी करता म्हणटा, ते अशेंच करता तुमी? गोवोरमेंटा कडेन हांव विचारता कितें अशेंच करता? हे भुरगे आमचे, आमकां ग्रावंड ना मोरजेच्या भुरग्यांक आनी हो एकूच ग्रावंड आहा. हो ग्रावंड मातसो रिपेर कर आनी स्पेशली आमच्या लोकल MLAक सांगता, रिक्वेस्ट करता कितें लोकांच्या वतीने हे हो ग्रावंडाचेर बेगीन ताबडतोब जाता इतको लक्ष दी आनी रिपेर करून घे मातसो तूं फुडें सरोन.
सध्या आम्ही मोरजी जे क्रीडा मैदान आहे त्या क्रीडा मैदानाच्या परिसरात आहोत आणि हे मैदान जणू एखादा कोंडवाडा म्हणजे बेवारस स्थितीत असलेले हे मैदान असं वाटत आहे. ज्यावेळी भूतपूर्व क्रीडा मंत्री संजय बांदेकर होते त्यावेळी या क्रीडा मैदानाचं भूमिपूजन करण्यात आलं आणि त्यानंतर आपले मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी या मैदानाचं उद्घाटन केलं. परंतु आज स्थिती जर बघितली तर मैदानाची स्थिती भयानक झालेली आहे. ज्या ठिकाणी बसण्याची आसन व्यवस्था क्रीडापटूंना असते किंवा प्रेक्षकांना असते ते आसन व्यवस्था कोलमडून गेलेली आहे.
खालून जे सगळं कॉन्क्रीट गळून पडलेलं आहे, लोखंडाच्या सळ्या दिसत येत आहे आणि या परिसरात जी गेट आहे किंवा कंपाऊंड घातलेलं आहे क्रीडा मैदानाला, तिची स्थिती बघितल्यानंतर त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष झालेलं आहे, वेळेवर दुरुस्ती झाली नाही. माननीय क्रीडा मंत्री आपले गोविंद गावडे यांनी या मैदानाला मागच्या 2 वर्षापूर्वी भेट दिली होती आणि या मैदानाची जी आसन व्यवस्था आहे ती आसन व्यवस्था नव्याने पुन्हा नवीन टेंडर काढून ते केलं जाईल अशी ग्वाही दिली होती आणि टेंडरही झालं, परंतु एखादा कंत्राटदार ते काम करत नाही की याचा पाठपुरावा आजपर्यंत स्थानिक पंचायतीने केलेला दिसत नाही. सरकारने निदान आता तरी या मैदानाकडे लक्ष देऊन मोठ्या प्रमाणात जे आपले क्रीडापटू आहेत त्यांना सध्या कसल्याच प्रकारची मैदानाची सोय नाही, या ठिकाणी साधन सुविधा नाही, त्यामुळे एखादी जर मोकळी जागा मिळेल तर त्या ठिकाणी जे खेळाडू असतात ते खेळाडू आपलं खेळ करून आपला दिवस कंठत असतात. परंतु सरकारने जे मैदान एक चांगलं मैदान म्हणून सुरुवातीला नावारूपास आलं त्या मैदानाकडे निदान आता तरी लक्ष देऊन लवकरात लवकर या ठिकाणी नवीन मैदान उभारावं. जी आसन व्यवस्था आहे ती पूर्णपणे कोलमडलेली आहे. जे कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडालाही अनेक ठिकाणी बिघाड झालेला आहे, ते गंजलेले दिसून येतात, आपल्या लोखंडाच्या सळ्या बाहेर पडलेल्या दिसत आहेत आणि एखाद्या वेळी जर दुर्घटना घडली प्लेयर खेळत असताना तर त्याला जबाबदार कोण, याकडे सरकारने लक्ष देऊन हे मैदान लवकरात लवकर सुरू करावे अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा 24 ताससाठी.